रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया (आठवले) मध्ये नवे पदाधिकारी नेमले गेले. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया (आठवले) चे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसाठी महत्त्वपूर्ण नेमणुका करण्यात आल्या. राष्ट्रीय उपाध्यक्ष पॅंथर मा. गंगाधर आंबेडकर साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक आघाडी अध्यक्ष मुस्ताक बाबा शेख यांच्या हस्ते पुणे जिल्हा अल्पसंख्याक आघाडी अध्यक्षपदी तनवीर सय्यद आणि कार्याध्यक्षपदी अकील शेख यांची अधिकृत नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती गंगाधर आंबेडकर साहेब यांच्या हडपसर येथील निवासस्थानी सन्मानपूर्वक प्रमाणपत्र देऊन करण्यात आली. यावेळी उपस्थित होते महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक युवा आघाडी अध्यक्ष मा. सय्यद हबीब, रिपाई पश्चिम महाराष्ट्र युवा उपाध्यक्ष अभिजीत आंबेडकर, महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक आघाडी सल्लागार रमजान मेहता, सामाजिक कार्यकर्ते सलीम भाई शेख, जावेद शेख आणि इतर सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. पक्ष संघटनेच्या मजबूतीसाठी ही एक महत्त्वपूर्ण पावले असल्याचे यावेळी नेत्यांनी स्पष्ट केले. प्रतिनिधी अकील शेख, DEZ NEWS मराठी, पुणे.